Ichalkaranji शहरात मुख्य रस्त्यावर अतिक्रमण होत असल्याचे निदर्शनास आल्याने आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी अतिक्रमण निर्मूलन मोहीम तीव्रपणे राबवण्याच्या सूचना अतिक्रमण विभागास दिलेल्या होत्या. या अनुषंगाने उपायुक्त नंदू परळकर आणि सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेच्या वतीने आज सोमवार दिनांक एकवीस एप्रिलपासून शहरात अतिक्रमण निर्मूलन मोहीम हाती घेण्यात आली. आजच्या मोहिमेमध्ये शहरातील Kolhapur नाका ते शिवतीर्थ या मुख्य रस्त्यावर अडथळा निर्माण होत असलेले लहान मोठे वीस स्टँड बोर्ड तसेच बंद अवस्थेत असलेले चार हातगाडे जप्त करण्यात आले आहेत. आजच्या मोहिमेमध्ये अतिक्रमण विभाग प्रमुख सुभाष आवळे, गणेश पुजारी, विकास लाखे, मारुती जावळे, प्रकाश हेगडे, महेश आवळे आदी सहभागी झाले होते. यापुढेही महानगरपालिका अतिक्रमण विभागाकडून अतिक्रमण निर्मूलन मोहीम सातत्याने राबवण्यात येणार असल्याने शहरातील मुख्य रस्त्यासह अन्यत्र कुठेही व्यावसायिकांनी अतिक्रमण केल्यास सदर अतिक्रमण केलेले हातगाडे, इतर साहित्य जप्ती करण्यासह संबंधितावर दंडात्मक कारवाई करण्याचा करण्याचा इशारा आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्याकडून देण्यात येत आहे.